आपली चिमणी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. पक्ष्यांना चारा ठेवलेला आहे आणि पक्षी आलेले आहेत चारा खाण्यासाठी. आणि पक्षी किती आनंदात आहेत आणि पक्ष्यांचा हाच आनंद पाहून मनाला समाधान मिळतं. सर्व पक्षी एकत एकत्रपणे चारा खात आहेत. आणि पक्ष्यांकडून एक गोष्ट शिकायला मिळाली, ते म्हणजे विश्वास. विश्वास ठेवणं महत्त्वाचं आहे. आणि पक्षी रोज विश्वासाने येतात, चारा खातात. आणि पक्ष्यांचे सुंदर असे क्षण पाहून मनाला आनंद होतो. पक्ष्यांना काही बोलता येत नाही, पण पक्ष्यां पक्ष्यांना जर आपण प्रेम माया लावली तर ते कधीही साथ सोडत नाहीत. आता व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतात की पक्षी किती आनंदात आहेत, बिनधास्तपणे चारा खातात. आणि पक्ष्यांचा हाच विश्वास चॅनल चालू ठेवण्यासाठी प्रेरणादायी ठरला आणि चॅनलला बघता बघता पाच वर्ष पूर्ण झाले. आणि आपली चिमणी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पक्ष्यांची सेवा करण्याचं भाग्य मिळालं. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतात की चिवताई पिल्लाला घास भरवत आहे. आणि सुगरण पक्षी चारा खात आहेत. सकाळची सुंदर अशी सुरुवात पक्ष्यांना चारा देऊन होते. सर्व पक्षी उडून गेलेले आहेत. चिवताई पिल्लाला घास भरवत आहे.
आणि सुंदर असे क्षण पाहायला मिळतं आपली चिमणी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. आणि व्हिडिओ शूटिंग करत असताना सुद्धा पक्ष्यांचे असे सुंदर क्षण आपली चिमणी या चॅनलच्या माध्यमातून साठवून ठेवण्याचं भाग्य मिळालं. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता चिवताई पिल्लाला घास भरवत आहे. आईची लेकरावर असलेली माया. आणि ज्यावेळेस पक्ष्यांना चारा ठेवतो त्यावेळेस चिवताई पिल्लाला घेऊन येते आणि पिल्लाला घास भरवते. आणि असे क्षण पाहायला सुद्धा नशीब लागतं. पक्ष्यांची चॅनलला पाच वर्ष साथ मिळाली. आणि आपली चिमणी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक गोष्ट शिकायला मिळाली, ते म्हणजे स्वतःवर जर विश्वास असेल तर काही अशक्य नाही. जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत प्रयत्न करत राहायचं. आणि पक्ष्यांबद्दल जे बोललं जातं की पक्ष्यांवर तुम्ही प्रेम माया लावली तर ते कधीच साथ सोडत नाही, ते मला प्रत्यक्ष अनुभवायला मिळालं ते आपली चिमणी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. पक्ष्यांची साथ अजूनसुद्धा आहे, चॅनलला पाच वर्ष पूर्ण झाले तरीही. Save bird save nature. पक्षी वाचवा, निसर्ग वाचवा.